तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी 03 डिसेंबर 1971ला जो वार झालता, युद्ध झालता, त्याचं एक बघू शकता तुम्ही मेमोरियल. आणि हे संपूर्ण हुसैनीवाला बॉर्डरचं कशा पद्धतीने काय झालं 1835, 1971 वगैरे सगळं माहिती आहे. पटियाला फौज याची इंडो पाक वार. आणि तुम्ही बघू शकता हे संपूर्ण इथली माहिती बघू शकता. सरदार कुलबीर सिंग सिंधू IAS अधिकारी, कमिशनर, त्यांनी सर्व इथे बघू शकता माहिती. समाध पंजाब माताजी असं लिहिलं इथं. लाईट अँड साऊंड शो, म्हणजे विद्यावती माता कौर, भगतसिंगांची आई, यांचे समाधीस्थळ आहे. तर आपण खाली जाऊयात. जुनी जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही बघू शकता हे First Patiala War Memorial, His Excellence Captain Amardeen Singh, 23 March वगैरे याचा स्तंभ वगैरे बनवला आहे यांनी त्यांच्या स्मरणार्थ. आणि इथं पण माहिती आहे सर्व, बॅटलमध्ये कोण कोण होते आणि सर्व इथं पण माहिती, आठवणी जे आहेत, मेमोरियल पार्ट त्याचं पण आहे. आणि केसर ए हिंद टावर. तर मित्रांनो, माहिती आहे की व्हिडिओची लेंथ खूप मोठी होणार आहे, तरी पहा तुम्ही. तर हे बघू शकता, ही पटरीचाच परिसर आहे, याच्यावरती पटरी होती आणि इथून पुढे पेशावर, कराची या ठिकाणी जात होती. तो ट्रेनचा डबा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पण जायचं आपल्याला. तर याच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही सतलज नदी लागेल. नदीच्या साईडला मग पुढे म्हणजे आपला फिरोजपूर साईडला आपण जातो. मग तिकडे म्हणजे स्टेशन आहे फिरोजपूर. फिरोजपूर आणि नंतर हुसैनीवाला एक स्टेशन आहे जुनवाला, हा स्टेशन आहे. आता नवीन थोडं प्रमाण बनवलाय, तो बंद आहे. आणि हा स्टेशन होता हुसैनीवाला त्या कालखंडामध्ये पारतंत्र्यात असताना. आपण हे बघू शकता तुम्ही, पंजाबी भाषेत आहे पंजाब माता समाधीस्थळ. तर तुम्ही बघू शकता पुढे समाधी पंजाब माता हिंदीमध्ये, हे पंजाबीमध्ये, इंग्लिशमध्ये. श्रीमती विद्यावती का जन्म गांव मोरांवाली, तहसील गढ़शंकर, जिला होशियारपुर में हुआ. अब यहीं पर बड़े हुए, आरंभिक शिक्षा भी यही प्राप्त की. आपकी शादी खटकड़ कलां के सरदार किशन सिंह सुपुत्र सरदार अर्जुन सिंह के साथ किया गया. तर बघू शकता तुम्ही, श्रीमती विद्यावती माता, पंजाब माता यांचं सर्व माहिती इथं. होशियारपूर या ठिकाणी ज्यांच्या जन्म ठिकाणी, त्या ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न करणार होतो, पण काहीतरी प्लॅन बदलले. नेक्स्ट टाइम आल्यानंतर नक्कीच जाईल. होशियारपूरमध्ये खूप मोठं असं विद्यावती मातेचं खूप मोठं स्मारक आहे. तिथं भगतसिंग हात जोडतात आहे आणि म्हणजे पाय पडतात एक प्रकारे, असं स्मारक आहे त्यांचं. आणि तुम्ही बघू शकता हे खटकर गाव पण आपल्या प्लॅनमध्ये आहे. जर वेळ असेल तर मी जाणार आहे. भगतसिंगांचं जे गाव आहे वडिलांचं ते आहे. तर बघू शकता हे 9 टोटल आहेत मुलं विद्यावती माता आणि किशन सिंग यांना. त्या आता भगतसिंग 2 नंबर होते आणि जगत सिंग हे लहानपणीच वारले होते वाटतं. कुलतार आणि कलबीर सिंग मध्ये जास्त पत्रव्यवहार झाला होता त्या कालखंडामध्ये. पत्रव्यवहार खूप मोठा झाला होता. कशा पद्धतीने त्यांचं संगोपन वगैरे किंवा उदरनिर्वाह पत्रव्यवहार चालू होता त्यांचा. आणि आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आलं आहे, पंजाब माता विद्यावती कौर यांचं समाधीस्थळ. याच ठिकाणी त्यांची समाधी होती. तर तुम्हीही मित्रांनो दर्शन करू शकता या समाधीस्थळाचं. एक प्रकारचं म्हणजे आईची इच्छा होती की आपल्या मुलासोबत राहावं, तशाच पद्धतीचं आहे. तर हे विद्यावती माता कौर, पंजाब माता यांचं समाधीस्थळ आहे. आणि यांचं आई म्हणजे काय तुम्हाला तर माहितीच आहे की एका आईने म्हणजे मुलाचं देह बघितलं होतं या ठिकाणी, की त्याचं म्हणजे संपूर्ण बॉडी पण नव्हती, तुकडे तुकडे भेटले ते, मिक्स ते पण एक प्रकारचं. तर तुम्ही बघू शकता पंजाब माता विद्यावती कौर यांचं समाधीस्थळ. या आईने खूप मोठं योगदान दिलंय मुलाच्या जे देहत्याग आहे या मातृभूमीसाठी. तर विद्यावती कौर यांचा जन्म होशियारपूर या ठिकाणी झाला होता. मग नंतर थोड्या प्रमाणात ॲक्च्युली त्यांचं जे वंशज होतं भगतसिंगांच्या वडिलांचं, ते पूर्ण क्रांतिकारी चळवळीमध्ये होते. त्यांचे आजोबा गदर पार्टीमध्ये होते. ते वातावरण त्यांच्या घरामध्ये होतं. मग त्यानंतर मग पुढे हालाकीची परिस्थिती पण होती, उदरनिर्वाह सुरू होतं आणि बटुकेश्वर दत्त यांच्या संगोपनामध्ये या मातेचा खूप मोठा वाटा आहे. या मातेने बटुकेश्वर दत्तांना म्हणजे भगतसिंगांसारखाच सुपुत्र मानले होतं. तर तुम्ही पाहू शकता यांचं समाधीस्थळ आणि दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी गेलं तर असं आपल्याच आईच्या ठिकाणी आहे असं वाटतं नाही. तर स्मरण करू या ठिकाणी आपण आणि तुम्ही दर्शन करा. विद्यावती माता कौर, पंजाब माता. मित्रांनो, आतमध्ये बिल्डिंग आहे. आता या आतमध्ये बिल्डिंग मधले म्हणजे स्टेशन आहे, सॉरी, आतमध्ये काय आहे ते पाहूयात. ते बघू शकता तुम्ही, हे एक डब्बा ठेवलेला आहे एक प्रतिकृती म्हणून. तर त्या कालखंडामध्ये या इथूनच तुमचं ट्रेन जायची कराची आणि तुमचं पेशावर या परिसरामध्ये. तर वाघा बॉर्डरवरून लाहोरला जातात आणि इथून पेशावर आणि कराचीला जातात. तर इथे काहीतरी इंटरॅक्शन माहिती दिलेली आहे. आता मला असं वाटतं, हे बघा तुम्ही, इंटरॅक्शन दिलंय, बंद आहे. आतमध्ये हे म्युझियम असतं. हुसेन बॉर्डरवर 1965 1971चं युद्ध आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्याविषयी माहिती आणि इथे गाईड करणारा हा माणूस मतिमंद आहे, पण योग्य ते मार्गदर्शन करतोय आपल्याला. आता वरी जाऊन सर्व माहिती पाहूयात नक्की काय आहे. स्टेशनच्या वरती हा व्यक्ती मला घडी घडी बोलतो, पाया पाया पड, दर्शन घे, मतिमंद आहे, पण काहीतरी चांगलं सांगतोय. आता बोलतो वरती जा, ट्रेन बंद आहे. तर आता तो पूर्ण संपूर्ण सांगतोय की वरती चला, मी आहे. तर बघूया वरती नक्की काय. बघू शकता आतमध्ये काय आहे. कळत नाही. इथं पाहू शकता तुम्ही. हे इथं वरती.
क्या बापरे?
इथं पाहू शकता, इथे गोळ्यांचे निशाण आहेत मला असं वाटतं. बघा, हे बघा, थोडंफार गोळ्याचे निशाण आहे इकडे दिसतात आणि याच्यावरती पण गोळ्यांचे निशाण आहेत. हा स्टेशनचा परिसर आहे मित्रांनो, स्टेशनचा वरचा भाग आहे. आणि इथं पण हा बघा बघ, इथली माहिती नाही मला नक्की काय. हा? नाही, हा, तो बोलतो फोटो नका काढू. तर वरचा परिसर तो. तर हा एक आहे आणि संपूर्ण इथलं तुम्हाला बघितलं बघा तुम्ही एक प्रकारचा इथं स्टेशनचा परिसर आहे आणि स्टेशनचा वरचा भाग आहे एक प्रकारचा. मी जे बोलतो ते असतो तो घडी घडी नक्की काय बोलतो बघू शकतात. ही अशी लाईन आहे, इथून पुढे सतलज नदी आहे, त्याच्या पुढे लगेच हुसेनवाला स्टेशन आहे. हुसेनीवाला बॉर्डर या साईडला आली. हुसेनीवाला नाव कसं पडलं? संत काहीतरी हुसेनी नावाचा एक पीरबाबा होता, त्याच्यावर नाव हुसेनीवाला असं नाव ठेवलंय. याची खूप मोठी वेगवेगळी इतिहास आहे. तर या ठिकाणी 1965, 1971 आणि भगतसिंग सुखदेव राजगुरू यांचं समाधीस्थळ, पंजाब माता विद्यावती कौर यांची समाधी आहे. बटुकेश्वर दत्त भगतसिंगांच्या जोडीला बॉम्बलास्ट केलं तर यांचं समाधीस्थळ आहे. तर तुम्ही बघू शकता मागचा परिसर. तर आपण हा सर्व परिसर आपण फिरलोय. आता थोडं गार्डनमध्ये जाऊन आम्ही, आज चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी, तर काही खाद्यपदार्थ आणला त्याचा आम्ही लाभ घेणार आहोत, म्हणजे खाणार आहोत. आणि बड्डे आहे, चतुर्थी पण आहे. आणि आज आपला भगतसिंग सुखदेव राजगुरू, बटुकेश्वर दत्त, पंजाब माता विद्यावती कौर यांचा आपण समाधीस्थळाचं आपण दर्शन घेतलं आहे. पोस्ट बाजूला हे पुस्तक स्टॉल आहे, भगतसिंगांचा फोटो आहे आणि इथं टी शर्ट वगैरे आहेत. बघू शकतात, हे भगतसिंगांचा टी शर्ट. हे पुस्तक मी घेण्याचा प्रयत्न करतो आता. तर इथलं पुस्तक इकडे स्टॉल आहे आतमध्ये, इथं बाहेर आहे थोडा समाधीस्थळाच्या बाहेर. तर तुम्ही आणि तुम्ही भेट घेऊ शकतात आणि बघू शकतात तुम्ही. तुमच्या मुलांचं आहे, मी नास्तिक हूँ, अशी विविध. आताचा भगतसिंग सुखदेव राजगुरूंचा मी तिकडे ब्लॉग काढत होतो, आता व्हिडिओ काढत होतो. तिकडे सर्व माहिती मी दिली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून. तर तिकडे अचानक मध्ये असं झालं किस्सा की तिकडे माहिती देताना असं वाटलं त्यांना, त्या लोकांना वाटलं तिकडे म्हणजे कर्मचारी होते जे माळी समाजाचे, म्हणजे समाज नाही सॉरी, माळी लोक होते आणि काही इथले स्थानिक आहेत. ते या लोकांना, ते लोक इकडे देखरेख करतात, तिकडं असे गवत वगैरे काम करतात, साफसफाई वगैरे, बाकी इतर गोष्टी या इथं ते म्हणजे एक सेवा करतात एक प्रकारचं. ते आले अचानकमध्ये मला थांबवलं त्यांनी, त्यांच्याशी गप्पा मारली आणि मग ती म्हणणं माणूस होता माझ्या जोडीला. त्यानंतर मग आमची माझी आणि त्यांची चर्चा झाली आणि त्यांना असं वाटलं की मी एक प्रकारचा मिलिटरी पर्सन आहे, की मी एक डिफेन्समध्ये किंवा मिलिटरी या आपल्या कुठेतरी लष्करी सेवेमध्ये मी कार्य करतो असं त्यांना वाटत होतं. तर त्यांनी आले, माझ्याशी बातचीत केली आणि थोड्या प्रमाणात त्यांचा पगार की कसं काय उदरनिर्वाह या सर्व विषयांवर चर्चा झाली. मला बोलतात की तुम्ही केंद्र सरकार आणि इथल्या सरकारशी तुम्ही बोलणं करा मुंबईला जाऊन. त्यांच्याशी चर्चा केला पगाराच्या दृष्टिकोनातून आणि थोडं बोलणं वगैरे झाल्यानंतर समजलं की इथल्या आर्थिक दृष्टी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर म्हणजे त्यांचा इम्पॅक्ट वेगळा होता माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. आणि ते झाल्यानंतर मग चर्चा केली. चर्चा झाल्यानंतर मग थोड्या काही गोष्टी सांगितल्या त्यांनी. आमचं बोलणं झालं, मी सांगू शकत नाही असं नेटद्वारे आपल्या याच्या माध्यमातून युट्यूबच्या, त्या सरकारने करायला पाहिजे, केंद्र सरकारने वगैरे. तर आहे भरपूर गोष्टी. तर मित्रांनो आता मुद्द्यावरती येतो. मी भगत क्रांतिकारक राजगुरूंचं जन्मस्थान समाधीस्थळ याचं जन्म आपण भेट घेतली, मी घेतली भेट. भगतसिंगांचं समाधीस्थळाचं भेट घेतली मी. पण जन्मस्थळ हे पाकिस्तानमध्ये बंगामध्ये, तर लायलूर पहिले गाव होता, आता फैजाबाद केलंय. आता आपल्याला तिकडे पाकिस्तानमध्ये जायला लागेल त्यांच्या जन्म ठिकाणाला दर्शन घेण्यासाठी. आता एक मुस्लिम व्यक्ती त्याला म्हणजे त्यांनी म्हणजे एक प्रकार त्यांनी पण घरातच म्युझियम टाईप सगळं बनवलंय भगतसिंगांच्या जन्मस्थळा ठिकाणी, तिकडे फोटो वगैरे सगळ्या गोष्टी. तिकडेही पाकिस्तानला जाऊ शकत नाही आणि बाकी खटकर कलामध्ये सगळ्या गोष्टी. त्यानंतर सुखदेवचं आपण इकडे समाधीस्थळ आहे, इकडे दर्शन घेतलं. सुखदेवांचंही लुधियानामध्ये जन्मस्थळ आहे, तिकडे आपण भेट घेणार आहोत. तर हा प्रवास बघितला तुम्ही सर्व. तर तुम्ही पाहू शकता बघा, मागे हा स्टेशन आहे, इथं तुम्ही बारीक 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 गोळ्यांचे निशाण बघू शकता. तिथं 1965 1971 चं युद्ध झालं होतं भारत पाकिस्तान, त्यावेळेस हे निशाण आहेत थोडे गोळीबाराचे. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, भगतसिंग सुखदेव राजगुरू यांचं समाधीस्थळ, बटुकेश्वर दत्त क्रांतिकारक यांचं समाधीस्थळ, पंजाब माता विद्यावती कौर माता यांचं समाधीस्थळ आणि 1965 1971 याबद्दल युद्धांच्या थोड्या काही आठवणी आहेत, याही दाखवल्या होत्या. या हुसेनीवाला गावाला घेण्यासाठी भारताला 12 गावं पाकिस्तानला दिली गेली होती. तर ही सर्व मी माहिती थोड्या प्रमाणात माझ्या दृष्टिकोनातून, माझ्या ज्ञानातून जेवढी माहिती होती मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सांगायला गेलो तर इतिहास खूप मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणाचा. भगतसिंग राजगुरूंचा तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर खूप व्हिडिओची लेंथ वाढेल म्हणून मी कमी प्रमाणात, जसं मला सुटेबल होईल तसं मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर भगतसिंगांचा एक वाक्य मला आता मगाशी समाधीस्थळी आठवलं, शरीर कैद किया जा सकता है लेकिन विचार नहीं. हे मला वाक्य घडी घडी आठवतंय. आणि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल है, एक ब्रीद वाक्य मला आता सुचतंय. तर आपला जो व्हिडिओ आहे हा इथंच मी समाप्त करतोय. तर मित्रांनो, माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Indian Nitesh sawant या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन, माझ्या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन फॉलो करा. आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळालेला स्वातंत्र्याचा आनंद घ्या. धन्यवाद, जय हिंद. आता पुढे आपण भेटूयात हुसेनीवाला बॉर्डर परेड या ठिकाणी. तर चला आपण भेटूया आपण बॉर्डरच्या परेडच्या ठिकाणी.